काँग्रेसकडून प्रभाग पाचसाठी सौ बबिता संजय मेंढे व संजय बापू मेंढे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाचमधून काँग्रेस पक्षाचे अधिकृत चिन्हावर बबिता संजय मेंढे आणि संजय बापू मेंढे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करण्यापूर्वी हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब दर्ग्यात जाऊन त्यांनी आशीर्वाद घेतले. यानंतर प्रभागात भव्य दुचाकी रॅली काढून आणि शक्ती प्रदर्शन करत महापालिका निवडणूक अधिकाऱ्यांकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. या रॅलीमध्ये काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांच्या जल्लोषात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी बोलताना संजय बापू मेंढे यांनी सांगितले की, वॉर्ड क्रमांक पाचमधील आतापर्यंत झालेल्या विकास कामांच्या जोरावर ही उमेदवारी आहे. उर्वरित ड्रेनेज, रस्ते व नागरी सुविधा यांची कामेही अत्यंत दर्जेदार पद्धतीने पूर्ण केली जातात. विकास कामे हाच आमच्या प्रचाराचा मुख्य मुद्दा असेल, असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच काँग्रेसच्या पक्षाशी आमची निष्ठा कायम आहे. काँग्रेसने आम्हाला भरपूर संधी दिल्या असून आम्ही कधीही पक्ष सोडणार नाही, असे ठाम मत संजय बापू मेंढे यांनी व्यक्त केले. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अर्ज दाखल कार्यक्रमामुळे प्रभाग क्रमांक पाचमधील राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
नमस्कार, मी संजय मेंढे, वार्ड नंबर पाचमधून येऊ घातलेल्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये मी या वार्ड क्रमांक पाचमधून उमेदवारी जाहीर करत आहे आणि आज मी फॉर्म भरत आहे. त्याचबरोबर माझ्या सौ बबिता मेंढे यासुद्धा या पाच नंबर वार्डामधून उमेदवारी आज या ठिकाणी भरणार आहेत. दरवर्षी दर सालाप्रमाणे याही वर्षी सर्व नागरिक आमच्या पाठीचे आहेत आणि ठामपणे राहणार आणि आम्ही दोघंही या ठिकाणी शंभर टक्के विजयी होणार.